मानदेश नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि परत काही अजनाळे गावात डाळिंब बागांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान पंचनामा करून तात्काळ नुकसान भरपाई द्यावी शेतकऱ्यांची मागणी अजनाळे डाळिंबाचा कॅलिफोर्निया म्हणून नावलौकिक मिळवलेल्या सांगोला तालुक्यातील अजनाळे गावात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी पावसानं डाळिंब बागाचं नुकसान झालं असून शासनानं तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी येथील शेतकरी वर्गांकडून केली जाते जीवापाठ जपलेल्या डाळिंब बागांची वाट लावली असून लाखो रुपये कर्ज काढून जगवलेल्या डाळिंब बागा अतिवृष्टीच्या पाण्यामुळे उद्ध्वस्त होताना भयानक चित्र शेतकऱ्यांच्या डोळ्यादेखत झाडे जळून चालली आहेत आतापर्यंत नुकसान झालेल्या कोणत्याही बागेत प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी यांनी बांधावर जाऊन पाहणी केली नाही तर या झोपलेल्या प्रशासनानं तात्काळ शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जाती रुणाली राजकुमार कोळवले पोस्ट आजनाळे तालुका सांगोला आमची तीन एकर क्षेत्र आहे डाळिंबाचं त्याच्यात हे आम्ही जुलैमध्ये बा, ही बाग सटिंग शा, धरली होती अ कर्ज काढून या क्षेत्र या झाडांना मुला मुलापेक्षा जास्त जपलेलं आहे पण सटिंग ऐन सटिंगच्या टायमात या पावसानं पूर्ण कळी गळून पडलेली आहे आणि याचं याच स सगळं मातीमोल झालेलं आहे आणि जुलैपासून आम्ही आजपर्यंत झालेल्या औषधाची फवारणी खर्च झालेला आम्ही साधारणतः पाच लाख रुपये खर्च केला आहे पण याच काहीच सगळं मातीमोल झालेलं आहे आणि आता आम्हाला सरकारकडून एवढीच अपेक्षा आहे की आमचं वीस लाख रुपये उत्पन्न त्यातून निदान आम्हाला आम्हाला सरकारने हजाराची मदत करावी अशी अपेक्षा आहे नमस्कार मी धर्मराज कोळवले बोलतोय आजनाळे गावातून मी सध्या आमच्या डाळिंबाच्या बागेमध्ये उभा आहे या ठिकाणी सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टीमुळे जे आमच्या डाळिंबाच्या बागेचं जे नुकसान झालेलं आहे हे पाहण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे तर साधारणतः आमच्या या ठिकाणी सात ते आठ एकर डाळिंबाचं क्षेत्र आहे याच्यामध्ये सतरा अठराशे डाळिंबाची संख्या आहे त्याच्यासाठी ह्या डाळिंबाचा भार आम्ही जुलै दोन हजार पंचवीसमध्ये धरलेला होता तर आतापर्यंत ह्या बागेला आम्हाला आठ नऊ लाखापर्यंत खर्च आलेला आहे आणि अपेक्षित उत्पादन हे आमचं पंचवीस ते तीस लाखापर्यंत होतं परंतु या अतिवृष्टीमुळे आमच्या ह्याच्यामध्ये काही शिल्लक राहिलेलं नाही चालू परिस्थितीला डाळिंबाच्या बागेतून पाणी वाहत आहे आणि इतकी बिकट परिस्थिती झाली असताना या ठिकाणी शासनाचा एकही प्रशासकीय अधिकारी आमच्या बांधावरती आमची ही बिकट अवस्था किंवा आमच्या व्यथा ऐकण्यासाठी आलेला नाही तर आमची अशी विनंती आहे शासनाला त्या माध्यमातून आम्ही विनंती करतो की या ठिकाणी येऊन आमच्या डाळिंबाच्या बागेची पाहणी करावी पंचनामे करावेत व आम्हाला एकरी पन्नास ते साठ हजार मदत म्हणून आम्हाला या ठिकाणी दैवीकरण ह्या मदतीतून आम्ही आमचा काही टोटल खर्च तर निघणार नाही परंतु आम्हाला ह्या डाळिंबाच्या बागात जगवण्यासाठी किंवा आमचे कुटुंब जगवण्यासाठी ह्याची मदत होईल एवढी विनंती शासनाला आमची आहे